नमस्कार, संस्कृती डेव्हलपर्सच्या वतीने आपलं मनापासून स्वागत. प्रत्येक व्यक्तीचं स्वतःच्या हक्काच्या घराचं एक स्वप्न असतं, निसर्गाच्या सानिध्यात आणि शहराच्या सुखसुविधांसह. तुम्ही तुमच्या हक्काच्या घराचं स्वप्न साकार करू शकता संस्कृती डेव्हलपर्सच्या मदतीने. संस्कृती डेव्हलपर्स घेऊन येत आहे सर्वसामान्यांना परवडेल अशा किमतीत अष्टविनायक महामार्गाच्या लगत कमर्शियल व रेसिडेन्शियल बंगलो प्लॉट्स असलेला प्रकल्प म्हणजेच श्री महालक्ष्मी पार्क. संस्कृती डेव्हलपर्स, एक नातं विश्वासाचं, 18 वर्षांच्या अखंडित विश्वसनीय परंपरेचं. रांजणगाव गणपती व पंचतारांकित MIDC परिसरात कमर्शियल व रेसिडेन्शियल ओपन बंगलो प्लॉट्स. राहण्यासाठी तर योग्यच, पण इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा उत्तम प्लॉट्स. आमच्या उपलब्ध सुविधा: प्रत्येक प्लॉटला 18 फुटी डांबरी रोड, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ connection, three phase light connection. अतिशय कमी किमतीत 1000 स्क्वेअर फुटांचा प्लॉट 4.5 लाख रुपये प्रति गुंठा, तेही 0% रेट ऑफ इंटरेस्टमध्ये आणि सोबतच 24 महिन्यांची EMI सुविधा देखील उपलब्ध. महालक्ष्मी पार्कला मिळत असलेली पसंती याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझ्या मागील बाजूस असलेला हा बंगला आहे.
तर मग विचार कसला करताय? आमच्या 9858557070 आणि 9767779000 या क्रमांकाशी संपर्क साधून आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच प्लॉट बुक करा. आमचा ऑफिस पत्ता: संस्कृती डेव्हलपर्स, संदीप हॉटेल शेजारी, पुणे नगर रोड, रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. चंदन नगर ऑफिस पत्ता: संस्कृती डेव्हलपर्स, चंदन नगर, विजय सेल जवळ, मित्तल बिल्डिंग, पहिला मजला, भाजी मार्केट रोड, पुणे नगर हायवे. मोबाईल क्रमांक 9763806161.